श्री साई दहीकाला उत्सव मंडळाच्या वतीने दीपावली पाडव्याच्या निमित्ताने ठाण्यातील अष्टविनायक चौकामध्ये दीपोत्सव आणि रांगोळी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दीपोत्सवाचं हे सव्वीसवं वर्ष आहे. या दीपोत्सवाचे मार्गदर्शक स्वर्गीय प्रल्हाद हळदे होते. परिसरातील नागरिकांमध्ये एकोपा राखण्यासाठी आणि सण साजरा करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. यंदा मात्र दीपोत्सवाच्या तयारीदरम्यान अचानक पाऊस पडल्याने काढलेल्या सुंदर रांगोळ्या भिजून नष्ट झाल्या. त्यामुळे कलाकारांची निराशा झाली होती. मात्र काही वेळानंतर पाऊस थांबताच नव्या जोमाने रांगोळ्या साकारण्यात आल्या होत्या. या उत्सवाचं कौतुक करत मंडळाच्या वतीने कलाकारांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार जितेंद्र आव्हाड, मनसे नेते अविनाश जाधव, शिवसेना उबाठा पक्षाचे राजेश वायाळ, त्याचप्रमाणे प्रकाश कोटवानी, रोहित पिंपलोळकर आदी उपस्थित होते.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.